सध्या महाराष्ट्राचं विधिमंडळ हे धनदांडग्यांना आणि पुंजीपतींना संरक्षण देण्यासाठी वेगवेगळे कायदे करण्यातच गुंतलेलं आहे का काय, अशा प्रकारचा संशय आता सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये यायला लागलेला आहे. जनसुरक्षा विधेयक हे त्याचंच एक उदाहरण आहे. एक अगदी साधारण जरी कायदा असला तरी त्या कायद्यावर सविस्तर चर्चा होत असते, लोकांची मतं आजमावून घेतली जातात. महाराष्ट्रातल्या अनेक सामाजिक संघटनांनी या जनसुरक्षा विधेयकाला विरोध करणारे ह हरकती नोंदवलेल्या होत्या. त्या हरकतींचं काय झालं? मी स्वतः सुद्धा हरकती नोंदवलेली होती, पण त्याच्यावर ते त्या ज्या वेगवेगळ्या हरकती होत्या त्या सभागृहामध्ये पटलासमोर यायला पाहिजे होत्या. परंतु घाईघाईनं विधेयक मांडणं, संयुक्त समितीनं त्याच्यावर लगेच शिफारस करणं, संयुक्त समितीमध्ये अर्थातच विरोधकांची मेजॉरिटी नसल्यामुळं विरोधकांनी वेगळी टिप्पणी जोडूनसुद्धा त्याला बेदखल करणं आणि विधेयक मंजूर करणं हे लोकशाहीच्या दृष्टिकोनातून अत्यंत घातक असं आहे. एकतर मला असा संशय यायला लागलेला आहे, संशय म्हणजे माझी पक्की खात्रीच आहे की एका बाजूला विदर्भामध्ये विशेषतः गडचिरोली जिल्ह्यामध्ये अदानींना मोठ्या खाणीच काढायच्या आहेत, जंगल तोडायचं आहे, आदिवासींना हुसकावून लावायचं आहे, परंतु आदिवासींना असलेला विशेष अधिकारा एकूणच चळवळी दडपण्याला मर्यादा पडतात आणि त्यामुळं अशा प्रकारचा एक वेग वेगळा कायदा करायचा आणि या ज्या आदिवासी संघटना त्यांच्या न्याय हक्कासाठी, भूमिपुत्रांच्या हक्कासाठी ज्या संघर्ष करतात त्यांना नक्षली ठरवायचं आणि सरळ सरळ गोळ्या घातल्या तरीसुद्धा कायद्यातून सही सलामतच सुटायचं, अशा प्रकारचं कारस्थान आहे. या उद्योगपतींच्या अवाढव्य मत अवास्तव महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी मग ती बुलेट ट्रेन असेल, शक्तिपीठ महामार्ग असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील, धारावीचा पुनर्विकास असेल, या ठिकाणी सामाजिक संघटना आपल्या परीनं विरोध करण्याचा प्रयत्न करतायत, जनतेची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतायत, त्यांची मुस्कटदाबी करण्यासाठीच हा कायदा आहे असं माझं स्पष्ट मत आहे. संघटनांच्या अस्तित्वालाच तुम्ही लक नख लावणार, संघटनेचं संघट व्यक्तीला नव्हे तर संघटनेला जबाबदार धरणार, म्हणजे त्याचा अर्थ संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना जबाबदार धरणार आणि त्यांना कुठल्याही न्यायालयामध्ये दाद मागता येणार नाही, अशा प्रकारची तरतूद या कायद्यामध्ये झालेली आहे.
सरकारनं अधिसूचित केलेल्या जागेत प्रवेश जरी केला तरी तो निषिद्ध मानला जाईल. अशा अनेक गोष्टी या कायद्यामध्ये आहेत त्या अत्यंत घातक आहेत आणि अराजकतेला निमंत्रण देणार आहेत. हा इशारा मला सरकारला या निमित्तानं द्यायचा आहे. शक्तिपीठ महामार्गांना रेटायचा आहे, त्यातून पन्नास हजार कोटी रुपये क कमवायचे आहेत आणि त्यासाठी आडवे येणाऱ्यांना म्हणून नक्षलवादी तुम्ही ठरवणार आहात का? ठरवा नक्षलवाद्यांना किंवा अतिरेकी ठरवा, आम्हाला गोळ्या घाला, परंतु तुम्हाला सुखासुखी हे आम्ही करून देणार नाही, हे लक्षात घ्या. मला देवेंद्र फडणवीसांना एवढंच सांगायचं आहे, आम्ही जे सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटना जनसामान्यांचे प्रश्न मांडत असतो, एक प्रकारे आम्ही कुकरच्या शिट्टीचं काम करत असतो, हे लक्षात घ्या. या तुमच्या अशा कायद्यामुळं या सामाजिक संघटना संपल्या किंवा सामाजिक आंदोलनं संपली तर जनतेला राज्यकर्त्यावरचा रोष व्यक्त करायला जागाच राहणार नाही. आमच्या चळवळीमुळं समाजामध्ये साचलेला जो असंतोष असतो तो कुठंतरी थोडासा व्यक्त होतो आणि म्हणून मी म्हटलं की कुकरच्या शिट्टीसारखं आहे, एक शिट्टी झाली की तेवढाच प्रेशर कमी होतं, तसं कायदा आणि सुव्यवस्थेवरचा ताण कमी होतो. कुठल्याही अनुभवी पोलीस अधिकाऱ्याला विचारला तर ते सांगतील की अशा प्रकारच्या सामाजिक संघटना पाहिजेत, त्यांची त्यांच्या चळवळी पाहिजेत, आंदोलनं पाहिजेत, अन्यथा कधीतरी एकदा दंगलीच्या माध्यमातून या असंतोषाला वाट फुटते आणि त्यावेळी अक्षरशः समाज बेचिराख होतो. भविष्यात हे होणार आहे, कारण सामाजिक चळवळी संपल्या, सामाजिक संघटना तुम्ही कायद्यानं संपवून टाकला तर मग तुम्ही भविष्यामध्ये होणाऱ्या रक्तपाती अशा दंगलींना तुम्ही जमीन तयार करताय आणि ती अत्यंत सुपीक आणि भुसभुशीत असेल, हे सरकारनं लक्षात ठेवावं.
आपल्या आरोग्याचा खरा आधार Laxminarayan super multi speciality hospital Islampur. वैद्यकीय सेवेतील वीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असणारे व प्रत्येक रुग्णाला जीवनदान देण्याचा हातखंडा असणारे सुप्रसिद्ध डॉक्टर सचिन सांगरुळकर यांचं Laxminarayan hospital. Cardiology, general medicine, general surgery, orthopaedic, gynaecologic, urology, cancer surgery हे सगळे विभाग असणारं इस्लामपूर शहरातील एक अत्याधुनिक हॉस्पिटल. रस्ता अपघातग्रस्तांना उपचार, महात्मा ज्योतिराव फुले, आयुष्यमान भारत, मुख्यमंत्री सहाय्यता निधी, बांधकाम कामगार, डायलिसिस सुविधा, एन्जिओग्राफी व एन्जिओप्लास्टी, कॅन्सर सर्जरी, गुडघा प्रत्यारोपण सर्जरी, हाडांवरील सर्व उपचार या सगळ्या योजना व सुविधा अगदी मोफत. चोवीस तास आपत्कालीन सेवा, तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, अद्ययावत उपकरणे, स्वच्छ व आरामदायी परिसर, रक्त तपासणी, एक्सरे, सोनोग्राफी व ई सी जी हे सगळं काही एकाच ठिकाणी. आमचा पत्ता Laxminarayan super multi speciality hospital व critical care centre, Peth Sangli road, Mai Hyundai शोरूमजवळ, इस्लामपूर. संपर्क झिरो तेवीस बेचाळीस दोनशे पंचवीस सातशे पंच्याहत्तर.